नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एक सिक्रेट मसाला बनवून एक पार्टी स्टार्टर रेसिपी, ती सुद्धा लहान मुलांना आवडेल अशी रेसिपी करणार आहोत. ती म्हणजे पोटॅटो ब्रेड बॉल्स. चला तर आपण या रेसिपीचं प्रथम साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इकडे मी ब्रेडचे स्लाइड्स घेतलेले आहेत तीन, त्यानंतर उकडलेला बटाटा घेतलेले आहेत तीन, लाल सुकी मिरची घेतलेली आहे, शेंगदाणे घेतलेले आहेत, अर्धा चमचा धणे, अर्धा चमचा सफेद तीळ घेतलेले आहेत, त्यानंतर चाट मसाला घेतलेला आहे अर्धा चमचा, लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे, दोन चमचे कॉर्नफ्लॉवरचं पीठ घेतलेलं आहे, दोन चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे, एक चमचा जिरं घेतलेला आहे, डेसिकेटेड कोकोनट पावडर घेतलेली आहे, चीज घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करायची आहे. इकडे मी मिक्सरचं जार घेतलेला आहे, त्यामध्ये आपण आता ब्रेड आहेत ते असे तुकडे करून घालणार आहोत. आपल्याला याचा ब्रेड क्रम्स करायचा आहे. बघू शकता असं मिक्सरच्या भांड्यात वाटून घ्यायचं आहे. असं बघू शकता असे ब्रेड क्रम्स करून घ्यायचे. आपण आता सिक्रेट मसाला बनवून घेणार आहोत. इकडे मी फ्राय पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत, त्यानंतर याच्यामध्ये धणे घालायचे आहेत, जिरं घालून घ्यायचं आहे, लसूण घालायचे आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण आता सफेद तीळ घालणार आहोत, डेसिकेटेड कोकोनट पावडर घालून घ्यायची आहे, लाल सुकी मिरची घालायची आहे व कोथिंबीर घालू घालायची आहे व मंद आचेवर आपल्याला हे सगळं आहे पदार्थ ते भाजून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही, असे मी भाजून घेतलेले आहेत. बघू शकता. आपण आता हे मिक्सरला वाटून घेणार आहोत. बारीक जाडी भरडी अशी पावडर करून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही. आपण आता हा सिक्रेट मसाला आहे तो मिक्सरला जाडा भरडा वाटून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, अशी जाडी भरडी पावडर करून घ्यायची आहे. बघू शकता.
इकडे मी एका बाउलमध्ये असे तीन बटाटे आहेत ते चांगले असे किसून घेतलेले आहेत. तुम्ही बटाटे मॅश पण करू शकता. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण आता बेसन पीठ घालून घेणार आहोत. त्यानंतर ह्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवरचं पीठ घालायचं आहे. तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवरचं पीठ नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ पण वापरू शकता. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण आता ब्रेड क्रम्स घालणार आहोत. बघू शकता तुम्ही. त्यानंतर जो आपण सिक्रेट मसाला केलेला आहे तो त्याच्यामध्ये घालायचा आहे. मस्त एकदम भारी चव लागते, बघू शकता तुम्ही. त्यानंतर चीज घालायचं आहे व चाट मसाला घालून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. व चमच्याच्या साहाय्याने आपण आता हे मिश्रण मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर आपण हे मिश्रण हाताच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. या मिश्रणाचा आपल्याला डो तयार करायचा आहे. इकडे पाण्याचा वापर नाही करायचा आहे. बघू शकता असा डो तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे व मळून घ्यायचं आहे. बघू शकता असं झालं पाहिजे. त्यानंतर आपण आता या मिश्रणाचे छोटे छोटे असे बॉल्स तयार करून घ्यायचे आहेत. थोडं हाताला तेल लावून हे बॉल्स तयार करायचे आहेत, म्हणजे जो डो आहे तो हाताला जास्त चिकटणार नाही. बघू शकता असे बॉल्स तयार करून घ्यायचे. असे मी इकडे बॉल्स तयार करून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. नेहमीप्रमाणे तेल गरम करायला मी आधीच ठेवलं होतं कढईमध्ये. तेल आपलं चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. आपण आता ह्याच्यामध्ये असे बॉल्स सोडायचे आहेत. मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला हे चांगले मस्तपैकी असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. मस्तपैकी असे खायला पण एकदम भारी टेस्टी लागतात. बघू शकता मस्तपैकी असा कलर पण आलेला आहे. आपले पोटॅटो ब्रेड बॉल्स तयार झालेले आहेत, बघू शकता तुम्ही मस्तपैकी असे.
माझी ही पोटॅटो ब्रेड बॉल्स ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्रायबर करायला विसरू नका. धन्यवाद.